लोकमंगल बँक व संभाजी आरमारच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात कर्जविषयक मेळावा व उद्योजक शिबिर संपन्न झाले.
लोकमंगल सहकारी बँक आणि संभाजी आरमारच्या संयुक्त विद्यमानं डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह इथं कर्जविषयक मेळावा आणि उद्योजकता शिबिर संपन्न झालं. दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून या मेळाव्याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचे समन्वयक योगेश वाघ, ओबीसी महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक वृषाली लहारे, पर्यटन विभाग प्रकल्प अधिकारी मयूर नांद्रे, प्रधानमंत्री खाद्य प्रक्रिया योजनेचे क्षेत्रीय अधिकारी मनसूर पठाण, पिराजी मंजुळे, श्रीकांत डांगे तसंच संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान महाराष्ट्र तसंच केंद्र सरकारच्या सर्व योजनांची माहिती युवकांना व्हावी आणि जास्तीत जास्त संख्येनं युवा वर्ग उद्योग आणि व्यवसायाकडे वळावा या हेतूनं संभाजी आरमारनं हा अभिनव मेळावा आयोजित केला असल्याचं यात सांगण्यात आलं. व्यवसाय सुरू करण्यासाठी धडपडणाऱ्या युवकांची यात मोठी उपस्थिती होती. दरम्यान विविध महामंडळ आणि विभागांच्या उपस्थित अधिकारी वर्गानं सर्व योजनांची सविस्तर माहिती दिली. या सुवर्णसंधीचा लाभ घेत नव उद्योजकांनी आर्थिक सक्षम होण्याकरता या सर्व योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी यावेळी केलं.
सबसिडीच्या योजना आहेत आणि सरकार तुम्हाला व्याज परतावा पण देत आहे, सबसिडी पण देत आहे, तुमच्या उद्योग व्यवसायाचं मार्केटिंग पण करत आहे. एवढं सगळं जर सरकार करत असेल आणि आपण नुसतं हातावर हात बसून संधी मिळत नाही असं ओरडणार असेल तर ते आपल्या स्वतःची फसवणूक होणार आहे, आपल्या स्वतःचं नुकसान होणार आहे. उद्योग व्यवसाय केला तर पैसे तर मिळणारच आहेत, पण त्याबरोबरच समाजामध्ये तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे, पत वाढणार आहे आणि ज्याला पत आहे त्यालाच किंमत आहे. तुमची पत वाढवण्याचं काम या मेळाव्याच्या माध्यमातून होणार आहे.
दरम्यान संभाजी आरमारनं शंभर उद्योजक घडवण्याऐवजी एक हजार उद्योजक घडवण्यासाठी पुढाकार घ्यावा, लोकमंगल बँक पूर्ण ताकदीनं सोबत राहील असा शब्द आमदार सुभाष देशमुख यांनी यावेळी दिला.
सारख्या सतरा वर्ष, सोळा वर्ष धोक्याचं संपलं आता. तुम्हाला कोणी हरवू शकणार नाही आता. त्याच्यामुळे मला सतरा वर्षात पदार्पण झाले. आता आपण सतरा वर्षात पदार्पण करताना एक काम करा, हजार उद्योजक घडवायचं तुम्ही करा. तुम्ही फक्त आदेश द्यायचा, सुदन तुमच्या सेवेशी तयार आहे आणि मी कधीच विचारत नाही.
याप्रसंगी संभाजी आरमार प्रदेश संघटक प्रकाश डांगे, सरचिटणीस गजानन जमदाडे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, शहर प्रमुख सागर ढगे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.